साल होते 1981. जपानमधील एक मोठे वाहन उद्योजक आपल्या विमानातून प्रवास करत होते. अचानक त्यांनी भारतातील एका प्रसिद्ध वृत्तपत्रातील एक बातमी वाचली. भारतातील आघाडीची वाहन निर्मिती कंपनी मारुती भारतात व्यवसाय वृद्धीसाठी भागीदार शोधते. लगेच त्यांनी आपल्या कंपनीच्या सहकाऱ्यांना याच्याबद्दल सांगितले आणि आपल्याला या शर्यतीत उतरायलाच हवं असं म्हणत त्यांनी या स्पर्धेत, या भागीदारीच्या स्पर्धेत उडी घेतली. हाच तो क्षण होता ज्याने भारतातील वाहन उद्योगाचा सुवर्ण अध्याय लिहिला गेला. हे वाक्य होते जपानमधील प्रसिद्ध वाहन उद्योजक osamu suzuki यांचे. वयाच्या 94व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने वाहन उद्योगातील एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व हरपल्याची भावना व्यक्त होते. ओसामू यांच्या या त्या एका निर्णयाने भारताच्या वाहन उद्योगाचं भवितव्यच बदललं गेलं. आज मारुती सुझुकीचा भारतातील व्यवसाय हा तब्बल 46.9 बिलियन डॉलर्स पर्यंत पोहोचलाय. देशातील वाहन व्यवसायातील आजही दबदबा टिकवून असलेली कंपनी म्हणून मारुती सुझुकीचा लौकिक आहे. 1981 साली भारतात प्रवेश करणारी Suzuki ही काही भारतीय पहिलीच परदेशी कंपनी नव्हती, पण भारत हाच उद्याच्या जागतिक अर्थव्यवस्थेचं इंजिन असणार आहे हे मात्र ओसामू यांनीच फक्त ओळखले होते. 1983 साली आलेल्या maruti 800ने सामान्य भारतीयांच्या मनातील गाडीचे स्वप्न, स्वतःच्या गाडीचे स्वप्न साकार झाले. एवढेच नव्हे तर maruti suzuki देशात सामान्यांच्या प्रतिष्ठेचा विषय बनली. सामान्यांच्या खिशाला परवडणारी, इंधन वेळेची बचत करणारी, आकर्षक, भारतीय रस्त्यांना एकदम अनुकूल अशी maruti 800 भारतीयांच्या कायमच पसंतीस ठरली. maruti 800 मुळे भारतातील वाहन उद्योगाबरोबरच या गाड्यांचे स्पेअर पार्ट्स बनवणारा एक मोठा उद्योग भारतात उभा राहिला, त्याला चालना मिळाली. ओसामू हे आपल्या कायमच उद्दिष्टांशी एकनिष्ठ राहत असल्यामुळे त्यांनी त्याच धर्तीवरती आपल्या उद्योगाची वाटचाल केली. त्यामुळेच त्यांना जागतिक वाहन उद्योगाचे महर्षी म्हणून ओळखले जाते. भारतात ज्या काळी कुठलाही परदेशी वाहन उद्योग गुंतवणूक करायला तयार होत नसताना ओसामू यांनी भारतात गुंतवणूक करत एक मोठा जुगारच खेळला होता. पण भारताची मातीच अशी की तो जुगार ते जिंकले. त्यांच्याशिवाय भारतीय वाहन उद्योगाचा इतिहास पूर्णच होऊ शकणार नाही. आपण सर्वांनी थ्री इडियट्स हा पिक्चर बघितलाच असेल. त्याच्यामध्ये राजूची आई त्याच्या बहिणीच्या लग्नाबद्दल सांगताना म्हणते की तिच्या बहिणीच्या लग्नासाठी लोक हुंडा म्हणून maruti 800 मागतायत. आज maruti 800 ही भारतीयांच्या मनात कायमची कोरली गेली आहे. पण त्या मारुती 800चा निर्मिक आज काळाच्या पडद्याआड गेलाय. आमच्याकडून त्या महान उद्योजकाला भावपूर्ण श्रद्धांजली.